लोकसभा लागली अर्चना पाटील, विधानसभा लागली राणा पाटील.
असं बोला की जरा काहीतरी.
मला एका बाटली तिकडून जाऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीतली जी सर्वसामान्य महिला निवडून येईल तिला अध्यक्ष करू असं म्हणायची तरी हिंमत आहे का कुणाची? तुझ्या असून काय करायचे? तू आमच्याकडे आहेस. बांधवानो, आपली जिल्हा परिषदची सत्ता 100% येते. मी जिल्हा परिषदेच्या प्रचारानिमित्त पूर्ण जिल्ह्यात फिरलोय, पूर्ण जिल्ह्यात मी फिरलेलो आहे. आणि आपली जिल्हा परिषदची सत्ता आल्याच्या नंतर आपल्या जिल्हा परिषदची अध्यक्षा ही आमची सर्वसामान्य कुटुंबातली आमची भगिनी, सर्वसामान्य महिला त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होणार आहे. आणि हाच प्रश्न जर आपण पुढच्या पार्टीला विचारला तर की बाबा तुमचं जर जिल्हा परिषद मध्ये चुकून बहुमत आलं तर तुमचा अध्यक्ष कोण? कोण? माऊली. मग मला तुम्हाला विचारायचंय, माझा तुम्हाला प्रश्न आहे, इथं जे जिल्हा परिषदची निवडणूक सदस्यपदाची लढायलेत किंवा पूर्ण जिल्ह्याभरात जे लढायलेत, अगदी काल मी राहुल भैयापासून सगळ्याला हा प्रश्न विचारला की तुमच्यामध्ये एवढी तरी हिंमत आहे का की जसं ओम राजे सांगतायत की त्यांची जिल्हा परिषदची सत्ता आली तर सर्वसामान्य कुटुंबातली गृहिणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होईल, त्याच पद्धतीनं दादा आपण सुद्धा अर्चना ताईला थोडं मागं ठेवू, आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीतली जी सर्वसामान्य महिला निवडून येईल तिला अध्यक्ष करू असं म्हणायची तरी हिंमत आहे का कुणाची? तुझ्या असून काय करायचे? तू आमच्याकडे आहेस, तू तिकडे असता तर तुझा उपयोग होता, तू इथं आहेस ना, त्यामुळे तुझ्या असून बी काही इच्छा नाही. विनोदाचा भाग सोडा, पण बाजू दोन आहेत. आमची सत्ता आली तर सर्वसामान्य कुटुंबातली महिला जिल्हा परिषदचे अध्यक्ष होणार आणि त्यांची सत्ता आली तर त्यांच्याच कुटुंबातल्या अर्चना ताईच. दुसरं चॅलेंज हा पहिला फरक. दुसरा, मी कायम घराणेशाहीबद्दल बोललो, मी बोललो तसा वागलो. बांधवानो, 2007 पासून ते आजपर्यंत माझ्या कुटुंबातल्या मी सोडलो तर एकाही व्यक्तीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढली नाही आणि राणा पाटलाच्या कुटुंबातल्या एकाही व्यक्तीनं निवडणूक सोडली नाही. हा मूळ फरक आहे. मला असं वाटतंय की राजकारणी फक्त ओमराजेच्या कुटुंबापुरतं मर्यादित किंवा ओमराजेच्या रक्ताच्या नात्यापुरतंच मर्यादित न राहता ते सर्वसमावेशक असावं, ज्याच्यात ग्रामीण भागातलं तरुणाचं नेतृत्व सुद्धा तयार व्हावं, ही माझी भूमिका आहे. आणि त्याच्यामुळंच बांधवांनो, जिथनं मी आमदार होतो त्या आमदाराचा जेव्हा खासदार झालो तेव्हा माझ्या आमदारकीच्या जागेवर ना माझी बायको आमदार झाली, ना माझा भाऊ आमदार झाला, ना माझी आई आमदार झाली. त्या जागेवरनं कैलास पाटील नावाचं शेतकऱ्याचं लेकरू एकदा सोडून दोनदा आमदार करायचं काम या मतदारसंघानं केलं. दुसरी बाजू, लोकसभा लागली अर्चना पाटील, विधानसभा लागली राणा पाटील. आता जिल्हा परिषदसाठी मोठ्या थाट्यात सांगितलं गेलं की माऊली कार्यकर्त्यासाठी माघार. आम्हाला सुद्धा नवल वाटलं, कसं काय मन परिवर्तन झालं गड्या म्हणलं, आनंद वाटला मला, चांगली गोष्ट आहे. मला वाटलं आपण इतका घसा फाडला त्याचा कटू तरी उपयोग झाला. त्यांना सुद्धा पटलं, भारतीय जनता पार्टीला पटलं म्हणजे काय साधी गोष्ट आहे काय. पण शेवटच्या दिवशी परत माऊलींनी सगळ्या सतरंजा गोळ्या केल्या आणि कार्यकर्त्याच्या हातात दिल्या आणि माऊली उभ्याच टाकल्या. का हवाय हो इतकी, का असावी? स्वतःच्या घरात 45 वर्ष आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद ज्या घरात राहिलं त्या घरातल्या महिलेनं जिल्हा परिषदचं अध्यक्षपद घ्यावं का? त्याचा हव्यास ठेवावा का? मीच झालं पाहिजे म्हणून महत्वाकांक्षी राहावं का? हा माझा साधा प्रश्न आहे. बरं, मला तुम्हाला विचारायचंय, अख्ख्या जिल्ह्यात जी काय अक्कल दिली ती फक्त एकट्या डॉक्टर पाटलाच्या घरालाच दिली काय? बाकी सगळे बिनाकली आहे काय? बाकीच्याला कळत नाही का? बाकीच्याला समजत नाही? बरं ती सोडा, तुम्ही आम्ही कोण आहे? गुलाम आहेत. आपल्याला अक्कल नाही, आपल्याला कळत नाही. बांधवांनो, हा साधा सरळ सवाल माझा मतदारांना सुद्धा आहे. आज हा पहिला मूलभूत फरक त्या पार्टीमध्ये आमच्यामध्ये. दुसरं, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला एक वेळेस आमदार, दोन वेळेस खासदार केलं. 2022 ला आमचा पक्ष फुटला आणि पक्ष फुटल्याच्या नंतर जर मी त्या बाजूला गेलो तर तिकडं गेलं तर 100 कोटी होते, तिकडं गेलं तर मंत्रीपद होतं, तिकडं गेलं तर सत्ता होती.
आणि तुम्हाला सांगणं बी सोपं होतं, विकास करायला चाललोय, जी बाकीचे पुढारी सांगते तीच, एवढंच सांगून जायचंय. का थांबलो? थांबलो ह्याच्यासाठी की कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाच्या नावाला डाग लागला नाही पाहिजे, असंच आचरण माझ्याकडनं झालं पाहिजे म्हणून थांबलो. ते जपलंय मी आजपर्यंत. संघर्ष करतोय, विरोधात आहे, ठीक आहे, पण डगमगलो नाही, खचलो नाही आणि हरलोही नाही, लढतोय. ही एक बाजू. दुसरी, ज्यांना शरदचंद्रजी पवार साहेबांनी 45 वर्ष मंत्रीपद दिलं, त्या पवार, मी तर विनोदानं सारखं म्हणत असतो की राणा पाटलाला मॉनिटर सुद्धा कधी शिक्षकाने केलं नसेल वर्गातल्या. पवार साहेबांनी डायरेक्ट मंत्री, आणि तेवढं मंत्री करून सुद्धा जशी शरद पवारांची सत्ता गेली रे गेली की गडी एका रात्रीत कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये.
असं बोला की जरा काहीतरी.
मला एक गाणं बाटली तिकडून जाऊन.
अरे तुम्हाला आणला मीच पट्ट्या होतो.
माझं काय भाषण होऊ देईल म्हणून वाटत नाही मला खरं सांग. कमळाबाईकडे गडी एका फक्त सत्ता नाही शरद पवारांची म्हणून. का गेले? विकास करायला चाललोय म्हणजे. खरंच विकास होता का हो? खरं कारण सांगू, 45 वर्ष मंत्री असताना जी काळी संपत्ती जमा केली, जी भ्रष्टाचाराच्या मार्गाने कमवलेली पैसा आहे, संपत्ती आहे, तिच्यावर ईडीची धाड पडू नये म्हणून प्रवेश कमळाबाईकडे. खरं कारण.
त्यांना चॅरिटेबल ट्रस्ट.
सगळी कोंडार पिंजऱ्यात कुठल्या तरी आता आता. आणि एकदा 10 वाजले की यांची भाषणं चालू करू पुन्हा. कुठं होतो? ईडीची धाड पडत. दुसरं, तिकडं काहीतरी गेलं तर पद मिळल, सत्ता मिळल, सत्तेतून पैसा मिळल, परत पैशाच्या माध्यमातून राजकारण खेळू, परत सत्ता घेऊ. म्हणजे एका बाजूला जी माणूस विचार करतोय की ज्या पक्षप्रमुखांना आपल्याला विश्वास दिला, ज्या मतदारांनी आपल्याला मतदान केलं, त्यांच्या मताशी, त्यांच्या पक्षप्रमुखाच्या विश्वासाशी कुठं गद्दारी करायची नाही, प्रामाणिकपणे इमानदार.